नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे शनिवार, तर उद्या आहे उत्पत्ती एकादशी. तर एकादशी असल्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची तर सेवाही करतच असतो. त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पण आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. तर त्यामध्ये देवी लक्ष्मी म्हणजे माता तुळस जी आहे, तर या तुळशी मातेला एक माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानले जाते. त्यामुळे मग तुळशी मातेची पण आपल्याला सेवा पूजा करायची आहे. आता माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची जर एकत्र पूजा आपण केली तर आपल्या जीवनातील जे पण काय अडचणी आहेत ते दूर होतात आणि आपली प्रगती होत असते. तर मग आपल्याला तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. आता एकादशी कोणतीही असो, आता ही जी एकादशी आहे तर या एकादशीला कार्तिकी एकादशी असेही म्हणत असतात. आता आषाढी एकादशी ज्याप्रमाणे असते तेवढंच महत्त्व कार्तिकी एकादशीला पण दिलं जातं. कारण की कार्तिकी एकादशी म्हणजेच की आळंदीमध्ये खूप मोठी यात्रा भरली जाते, खूप मोठा उत्सव असतो. त्यामुळे या एकादशीला खूप उत्सव म्हणजेच की खूप मोठं महत्त्व दिलं जातं. आता ज्याप्रमाणे आपण आषाढी एकादशीचा उपवास करत असतो त्याचप्रमाणे या एकादशीचा पण उपवास आपल्याला करायचा आहे. उपवास करण्याबरोबरच काही सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे असते आपल्याला, कारण की दररोज आपल्याकडून प्रत्येक देवांच्या सेवा करणं शक्य होत नाही. कारण की ह्या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकजण कामामध्ये एवढा गुंतला आहे की देवपूजा करत असताना मन एकाग्र होत नसतं. त्यामुळे मग एकादशी असेल किंवा विशेष तिथी असेल त्या दिवशी आपल्याला वेळातला वेळ काढून मग आपल्याला देवपूजा करायची आहे. देवांना म्हणजेच की देवांचे सगळे वस्त्र बदलायचे आहेत आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधियुक्त पूजा आपल्याला करायची आहे. आता तुळस जी आहे तर आपल्या जगाचे जे स्वामी आहेत भगवान श्रीहरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. आता एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण की तुळशीच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते. पण तुळशी मातेला स्पर्श न करता किंवा तुळशी मातेला जल अर्पण न करता किंवा मग तुळशी मातेची पानं न तोडता आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं पण व्रत असतं. आपले श्रीहरी विष्णू जे आहेत तर त्यांच्यासाठी तुळशी माता ही व्रत करत असते. त्यामुळे मग आपण तुळशी मातेचं पान वगैरे तोडलं जात नाही. तर मग आपल्याला पान न तोडता मग तुळशीला कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणते संकटे असतील, कोणत्या अडचणी येत असतील तर ह्या सगळ्या अडचणी दूर होतात. आणि तुमची एखादी कोणती कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी पण मदत होत असते. म्हणून आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजून नवीन व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर चॅनलला मग तुम्ही सबस्क्राईब करू शकता.
आता आपण एकादशीच्या दिवशी ज्याप्रमाणे तुळशी मातेची पूजा करणे म्हणा किंवा भगवान विष्णूंची पूजा करणे किंवा एकादशीचा उपवास करणे या गोष्टींना जेवढं महत्त्व दिलं जातं त्याहीपेक्षा जास्त महत्त्व मग गाईची पूजा करण्याला दिलं जातं. आता गाईची सेवा केल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्याला मग आशीर्वाद देत असतात. तर गाईला चारा घालणे किंवा चपाती खायला घालू शकता तुम्ही किंवा मग एखादी केळी खाऊ घालू शकता. तुम्हाला जे शक्य होत असेल ते एकादशीच्या दिवशी आवर्जून गाईला खाऊ घालायचे आहे आणि गाईची पूजा करायचं आहे. यामुळे काय होतं की गाईची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, कारण गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. मग सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. मग आपल्या घरातलं दारिद्र्य नष्ट होतं, गरिबी दूर होते, घरामधील ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, आपल्या घरावर एखादं जे संकट येणार असतं तर ते संकट पण दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून आपल्याला जी तुळशीला वस्तू अर्पण करायची आहे तर ती कधी करायची आहे, तर आता सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना जी फुलं अत्यंत प्रिय आहेत ती म्हणजे पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला अर्पण करायचं आहे. आता सकाळी किंवा मग संध्याकाळी तुम्ही हा उपाय केलात तरीही चालेल, म्हणजे जी वस्तू अर्पण करणार आहात तो. मग सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला, देवपूजा करून घ्यायचं आहे, भगवान विष्णूंना म्हणा किंवा विठ्ठल रुक्मिणींना छान वस्त्र बदलायचं आहे त्यांचे आणि त्यांना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करून जो काही तुम्ही नैवेद्य बनवला असाल तो नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि छान विधियुक्त पूजा करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 7 गोमती चक्र घ्यायचं आहे आपल्याला. तर हे कुठे भेटेल, जिथे कुठं पूजेचं साहित्याचं दुकान असतं तिथे तुम्हाला गोमती चक्र सहज उपलब्ध होईल. तर हे आपल्याला 7 घेऊन यायचं आहे घरी आणि देवपूजेमधलं एखादं जे वस्त्र असतं तर ते देवपूजेमधलं आपल्याला एक वस्त्र घ्यायचं आहे आणि 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुळशी मातेला आपल्याला हळदी कुंकू धूप दीप लावायचा आहे आणि पूजा करायचं आहे तुळशी मातेची. आणि आपण जे लाल वस्त्र घेतलं आहे तर ते वस्त्र आपल्याला काय करायचं आहे, तुळशीपुढे आपल्याला ते वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती आपल्याला जे आपण गोमती चक्र घेतलं आहे तर ते 7 गोमती चक्र आपल्याला तिथे ठेवायचं आहे आणि हळदी कुंकू लावायचं आहे, पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुळशी मातेपुढं मग आपल्याला एक आसन टाकून बसायचं आहे. आता कोणतीही सेवा पूजा करत असताना आपण आसन टाकूनच पूजा सेवा करत असतो, कारण की कोणतीही सेवा पूजा जर केली तर ती धरणी मातेला समर्पित होत असते जर आपण आसन न घेता पूजा केली तर. त्यामुळे मग आसन टाकूनच बसायचं आहे आपल्याला पूजेसाठी. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे आपण 7 गोमती चक्र ठेवलं आहे त्या गोमती चक्रावरती पण हळदी कुंकू लावून पूजा करायचं आहे आणि लक्ष्मी स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. तर लक्ष्मी स्तोत्र किती वेळा पठण करायचं आहे, 108 वेळा. आता जर तुम्हाला लक्ष्मी स्तोत्र माहिती नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सर्च करू शकता, मग मोबाईलवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती लावून पण तुम्ही मग हात जोडून नमस्कार करून बसू शकता. किंवा मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा पण मंत्र म्हटलात 108 वेळा तरीही चालेल. नंतर मग काय करायचं आहे, त्या गोमती चक्राची आपल्याला पोटली बनवायची आहे.
आणि ती पोटली मग काय करायचं, तुळशीच्या झाडाची एखादी म्हणजेच जाडसर फांदी बघून मग काय करायचं आहे, तिथे आपल्याला त्या खोडाजवळ आपल्याला ही बांधायची आहे किंवा मग तुम्ही मग त्या एखाद्या फांदीला पण बांधू शकता, कारण की जाडसर फांदी जर आपण बांधली तर ते पडणार नाही किंवा फांदी तुटणार नाही. अशाच फांदीला आपल्याला बांधायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि आपल्या ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी म्हणा, समस्या किंवा तुमची कोणती इच्छा आहे त्याबद्दल सांगायचं आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे आणि तुळशी मातेला सांगायचं आहे. आणि ती जी पोटली आहे तर ती पोटली काय करायचं आहे आपल्याला, ती पोटली तिथेच ठेवायचं आहे. दररोज तुळशी मातेला मग आपण जलार्पण करतच असतो, पूजा करतच असतो तुळशी मातेची. त्याचबरोबर त्या पोटलीची पण आपल्याला तिथून पुढं आता कार्तिकी एकादशी शनिवारी आहे तर शनिवारपासून पुढे 21 दिवस आपल्याला त्या पोटलीचीही पूजा करायची आहे. आणि 22व्या दिवशी ती जी पोटली आहे तर तिथून उचलायची आहे आणि एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही 21 दिवस जर हा उपाय केलात, ही सेवा केलात तर तुमच्या घरातील कोणत्याही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीची कृपा कायम राहत असते. कारण सगळ्यांना माहितीच आहे तुळस जी आहे तर तुळस हे माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानले जाते. त्यामुळे आपल्या घरातील संकटे अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करणं गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.